नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार मंच माध्यम मात आज महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टी आणि तिच्या स्थितीबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. दोन महिन्यावर महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक आली असून भारतीय जनता पार्टी यांच्या केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सत्ता आहे. असं असताना महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा म्हणावा तसा इफेक्ट दिसून येत नाही. भारतीय जनता पार्टी सर्वात मोठा पक्ष, एकशे पाच आमदार असलेली भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जे काही काम करत आहे त्याचा प्रभाव म्हणावा तसा प्रभाव लोकांमध्ये पडल्याचा दिसून येत नाही. भारतीय जनता पार्टीचे आमदार अस्वस्थ आहेत. देवेंद्र फड देवेंद्र फडणवीस यांची यशस्वी कारकिर्दी दोन हजार एकोणीस पासून चालली असताना ते महा महाराष्ट्राचे गृहमंत्री असताना सार्वजनिक शांततेचा प्रश्न वेळोवेळी भेडसावत असल्यामुळे, मराठा आंदोलनाची धग वाढल्यामुळे, जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केल्यामुळे ब्राह्मण नेतृत्व हे महाराष्ट्रावर लादलं गेलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व हे कुचकामी ठरत आहे असं लोकांची भावना ठरते आहे. आणि त्यामुळं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी ही डबल जिटी डिजिटवरून सिंगल डिजिटवर आली आणि आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळणार नाही अशी भावना, असा नेरेटिव्ह वृत्तपत्रांनी निर्माण केलेला आहे. आणि महाविकास आघाडीला मिळालेल्या ज्या एकतीस जागा आहेत आणि त्यामुळे महाविकास आघाडीचा वारू हा सर्वत्र विखुर सर्वत्र दौलाने फडकत आहे असं चित्र निर्माण झालेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडी जोशात आणि भारतीय जनता पार्टी कोमात अशी स्थिती निर्माण झालेली आहे. अशी स्थिती का निर्माण झाली याचा गंभीर विचार नरेंद्र मोदी आणि शहा हे करताय. भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं आयाराम आणि गयारामने भरलेली आहे, जी भारतीय जनता पार्टी काँग्रेसला दोष देत होती तिच्या गुणांना. आणि आज भारतीय जनता पार्टीकडे ना आचार ना विचार राहिलेले आहेत आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अस्वस्थ झालेले आहेत. आणि भारतीय जनता पार्टीची काँग्रेस कधी झाली हे भारतीय जनता पार्टीला ने नेतृत्वाला समजलं नाही आणि त्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची ही अवकळा आलेली आहे. आणि या सर्व गोष्टीचा विचार साकल्याने होऊन भारतीय जनता पार्टीच्या आगामी वाटचाली संदर्भामध्ये बहुजनी बहुजन समाजाचा आयाम देण्याचा प्रयत्न नेतृत्वाने चालवलेला आहे. त्या दृष्टीनं पंकजा मुंडे यांना विधान परिषदेची आमदारकी देऊन त्यांना बळ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या कुशलतेचा परिचय देऊन मराठा काठ मराठा काठ चितरबितर केला होता. मराठाचे मोठमोठे नेते जे काँग्रेसमध्ये होते त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये घेऊन बळ दिलं होतं. आणि ठाणे जिल्ह्यामध्ये देखील राष्ट्रवादीला तोडून गणेश नाईक, किसोन कथोरे सारखी आगरी आणि कोळी समाज एकसंघ त्यांनी भारतीय जनता पार्टीकडे निर्माण केला होता आणि त्यांच्यावर अवलंबून न राहता भारतीय जनता पार्टी तोडफोडच्या भूमिकेमध्ये गेल्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या बद्दल प्रतिमा लोकांमध्ये धुळमुळीत झाली आणि प्रखर हिंदुत्वाची भूमिका घेतल्यामुळं मुस्लिम आणि दलित हे महाविकास आघाडीकडे गेले आणि त्याचा दूरगामी परिणाम भारतीय जनता पार्टीमध्ये झालेला आहे. आणि या सर्व गोष्टीचा विचार करता आगामी निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला जर आपला मुख्यमंत्री बसवायचा असेल तर आतापासून त्यांनी कमर कसणं गरजेचं आहे आणि चांगले चांगले उमेदवार देऊन त्यांनी त्यांना निवडून आणायचं आहे. आणि जे आपल्याकडचे उमेदवार आहेत, चांगले उमेदवार आहेत, ते दुसऱ्या पक्षात जाणार नाही याची दखल भारतीय जनता पार्टीने घेतली तर भारतीय जनता पार्टी कमबॅक करू शकते आहे. एकनाथ शिंदे यांना त्याने दिलेलं बळ आणि एकनाथ शिंदेचा वारू जो काही सुटलेला आहे, त्यांनी जे काही निवड निर्णयाचा एक धडाका लावलेला आहे त्यामुळे शिवसेना एकनाथ शिंदे हे प्रबल होत आहेत. त्यातच अजितदादा पवार देखील आपलं नैराश्याचं झूल बाजूला ठेवून आपल्या मतदारसंघामध्ये ते दौरे करत आहेत.
आता प्रश्न आहे की मुंबई आणि ठाणेसारख्या शहरी भागामध्ये जो बेस भारतीय जनता पार्टीचा आहे तो बेस ते कशा प्रकारे टिकून ठेवतात, ओबीसीमध्ये असलेली जी क्रेज आहे ते कशा प्रकारे टिकून ठेवताय, त्या दृष्टीनं देवेंद्र फडणवीस यांना जर बळ दिलं केंद्राच्या मोदी आणि शहाने आणि त्यांना फ्री हँड काम करण्याची संधी दिली तर निश्चित देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पार्टीच्या मतांचा घटलेला टक्का वाढू शकतात. त्या दृष्टीनं त्यांना तिकीटचे अधिकार दिले आणि राबवले तर निश्चित भारतीय जनता पार्टी आगामी काळात सर्वात मोठा पक्ष म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये येऊ शकतो आहे. कारण युत्या प्रतियुत्या कशा प्रकारे होतील याचा काही भरोसा नाही, युत्या होऊन मतं ट्रान्सफर होतील की नाही याचा काही भरोसा नाही आणि वेगवेगळे पक्ष हे स्वतंत्र लढवले जातील आणि हंग विधानसभा येणार आहे आणि त्यामुळं कोणाची सरकार बसेल हे काही सांगता येणार नाही. निवडणुकीनंतर याबद्दल सम समजणार आहे. पण भारतीय जनता पार्टीने आपल्या भूमिकेमध्ये बदल केला, आपली जी पूर्वीची स्ट्रॅटर्जी होती, दिशा होती तशा पद्धतीने गेले आणि आपल्याकडे जे असलेले नेतृत्व आहे, आपल्याकडे आलेले जे आमदार आहेत त्यांना जर त्यांनी टिकवलं, बळ दिलं आणि तिकीटं दिली तर निश्चित आगामी विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी ही सर्वात जास्त आमदार असलेली पक्ष असेल. बघूया याबद्दल लोकांचं म्हणणं काय, लोक कशा प्रकारे नेट करतात आणि याबद्दल माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.